पण बुड तो पात घ्या ग्लास आणि चमचा घेतलेला आजीनी आता एवढं तीनच साई ते आपल्याला तूप बनवण्यासाठी लागणार आहे आता ही जी साई आहे आता हा हे काय भांड फुल झालेलं नाही फक्त आठ दिवसच साई आहे आता ती जी साई आहे ती आजीनी सगळी मला पातीला काढायला लावली आता आजी पुढं कसं काढतील आणि आता आपण एकदा ग्लास आणि तूपकारतानाचा व्हिडिओ टाकलेला आहे पण हा व्हिडिओ एकदम असा वेगळा व्हिडिओ आहे आता तो पाहू वेगळा कसा काय आहे तो पाहू आता सगळी सायनी या पद्धतीने काढून घेतली आजीने सांगितले तशी जी साय ती आजी आधी चमच्याने फेटून आहे म्हणजे फेटायचं सुद्धा नाहीये फक्त आजीने तीनच मिनटामध्ये तूपकार म्हणजे आजी म्हणती फक्त तीन मिनटामध्ये तूप काढणार का आहे आजी आणि ते कसं काय ते बघू ना आपल्याला चमच्याने हलवायचं आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त तीन मिनटामध्ये आधी आजी कसं तूप काढताय ते बघू आता हे जे साईचं भांडं आहे ते आजीने धुवून घ्यायला लावलं होतं आणि ते पाणी याच्यात काकायला लावलं होतं आता तिथे आता आजीने गॅस पेटवला आणि पातीला जे आहे ते याच्यावर ठेवलेलं आहे आणि एकदम वेगळी पद्धत आहे या पद्धतीने मी तूप काढलेलं आहे पण मी काढलेलं आहे आणि ते एकदम वेगळ्या पद्धतीने काढलेलं आहे आणि आजीची पद्धत पण वेग एकदम वेगळी आहे आता आजी जी आहे ते अशी फेटून घेत आहे आजी आणि आजी म्हणते नाही उकडून नाही फक्त तापवायचं का थोडस घट्ट वाटलं मग आजीनी मला पुन्हा थोडस पाणी टाकायला लावलं जास्त पाणी टाकायला लावलं एकदम थोडस पाणी आजीने टाकायला लावलेलं आहे आणि आता गॅसवर ठेवताना ठेवून झालेलं आहे आता एकच मिनट झालेलं आहे फक्त एक मिनिट झालेलं आहे आणि आता आजीने काही साई काढून नव्हती ठेवलेली फ्रीजमध्ये लगेच काढली आणि लगेच पातीला मध्ये टाकली आजीने ज्या साईच्या आहेत त्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत आता जवळजवळ दीड मिनटं झालेलं आहे आता आजीनी सांगितलेलं आहे फक्त तीन ते चार मिनटामध्येच आपलं हेतू बनवून होतं आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने आजीन तूप केलेलं आहे ना आता अजिबात म्हणजे एक थेम सुद्धा व्हायला जात नाही आणि तुपाची क्वांटिटी ती पण जास्त निघती म्हणजे जा आपण बाकीच्या पद्धतीने तूप काढतो त्यापेक्षा पण जास्त असं तूप निघतं आता या जे मलाईचा कलर आहे तो थोडा थोडासा हळूहळू बदलायला लागलेला आहे म्हणजे तो थोडा पिवळा व्हायला लागलेला आहे ज्या पद्धतीने आपलं जा प्यूर, तूप असतं आता म्हशीचं तूप असं म्हणजे म्हशीचं दूध जे असतं म्हणजे मासं म्हशीची जी मलाई असते ती सफेद असते आणि आपल्या गायींचं दूध जे असतं ते थोडंसं असं पिवळं असतं म्हणजे ते पिवळ तूप पिवळं होतं आणि म्हशीचं तूप हे सफेद होतं आता माझ्याकडे ही गाईच्या दुधाची साई होती म्हणून ती पिवळी आहे हे बघा हळूहळू याचा असा पिवळा कलर झालेला आहे आणि आता आपले तीन ते साडेतीन मिनटं याला झालेले आहे आणि आजीने आता बंद लावलेलं आहे बंद करते घ्या आता आजीनी बंद करण्यास सांगितलेलं आहे गॅस आणि मी बंद केलेला आहे झालं गा आता आजीने ग्लासात आत पाणी घेतलेलं आहे थंड आणि यामध्ये असं या कडाला असं उभा केलेला आहे हा ग्लास आणि म्हणजे त्याला जे वजन येतं तो ग्लास इकडे इकडं असा हल्ला जात नाही आणि आता आपल्याला हे पातीलं जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आता पहिलं आजी त्या म्हणायच्या आजी म्हणायची हे असंच उकळून घ्यायचं घ्यायचं आणि पहिलं माठा जवळ ठेवल्या जायचं म्हणजे माठाजवळ असं थंडावा असतो आणि एक एक दिवस असंच माठाजवळ ठेवायचं त्यामुळे ताकालाही आजी सांगत होती आता ताकालाही चव वेगळीची ती आणि पहिले ना आता माठ आठवतो तो हाँ हाँ आता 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 काय नवीन आता हे पातील या पद्धतीने ठेवलेलं आहे आता आणि ते तूप तूप जे आहे ते सगळं आलेलं आहे आता हे पाच ते सहा तासासाठी आजीने ठेवायला सांगितलेलं आहे पाच ते सहा तास ठेवलं तर पण या पद्धतीनेच होतं पण मी जास्त थोडं जास्त वेळ ठेवलं म्हणजे आदल्या दिवशी संध्याकाळी ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी पातीला काढलेलं आहे आता यो जो जो ग्लास आहे ना तो एकदम आल्हादाचा हलून हलून गोल गोल हलून तो काढून घेतलेला आहे आणि ग्लासाच्या माग मापाचं त्या ठिकाणी असं होल पडलेलं आहे आणि त्या होलामध्ये हे जे ग्लासातलं थंड पाणी आहे एकदम चिल्ड पाणी तेही त्या ते खोलामध्ये टाकायचं म्हणजे आतमधलं जे लोणी आहे ते सगळं धुवून निघालं जातं आता हे जी ता लोणी आणि लोणी या पद्धतीने लोण्याचा गोळा झाला आणि जे वेष्ट ताक असतं ते निघालेलं आहे ते एका भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे ताक पुन्हा त्याच्यात एक दोन वेळेस पाणी टाकून जे शिल्लक ताक आहे तेही ओतून घेतलं आणि आता हा लोण्याचा गोळा छान पुन्हा असं पाणी टाकून मी पुन्हा हा लोण्याचा गोळा धुवून काढलेला आहे आता एक दोन पाण्याने हा लोण्याचा गोळा या पद्धतीने धुतलेला आहे आणि एकदम थंड असं पाणी मी या लोण्याच्या गोळ्यामध्ये टाकलेला आहे त्यामुळे हा जो लोण्याचा गोळा आहे तो एकदम कडक कसा झालेला आहे आणि जे थोडंसं काही ताक शिल्लक आहे ते या पाण्यामध्ये आलेलं आहे आता हा जो गोळा आहे तो एका कढाईमध्ये म्हणजे ज्या कढाईत तूप कढवायचं त्याच कढाईमध्ये मी काढून घेतलेला आहे आता जी आपली तूप काढल्यानंतर जी शिल्लक बेरी असते तीही ए फक्त एकच चमचा आणि तिचाही उपयोग आपण पेढा बनवण्यासाठी आता या जे तूप काढल्यानंतर जी काळी बेरी असते चॉकलेटी तिचा पेढा छानपैकी बनवू आपण तोही कसा बनवायचा अगदी कंदी पेढे जसे असतात त्या चवीचा असा तो पेढा लागतो आता ही जी तूप ढावण्यासाठीही का काहीही वेळ लागणार नाही आणि तुपही इतकं छान असं बनलं जातं आता हे जो कडक झालेला लोण्याचा गोळा आहे तो असा दाबुणाचा पगळून घेतला आणि काही मिनटातच तूप पगाळलं जातं आणि फक्त आणि फक्त तूपच आहे बेळीसुद्धा यामध्ये अजिबातही नाही आता तूप काढावल्यानंतर आपण बघूच अजिबात शिल्लक बेळी नसते आणि त्याचाही उपयोग आपण पेढा बनवण्यासाठी बर कसा केला जाऊ ते पाहू अगदी एकाच मिनटामध्ये लगेच असं तूप बाजूला झालेला आहे आणि अगदी थोडंसं असं जे ताकशिल्लक आहे होतो लोण्यामध्ये फक्त एक आणि एकच चमचा यामुळं बेरीमध्ये तूप जास्त वाया जात नाही आणि तुपाची क्वांटिटी वाढल्या जाते म्हणजे तूप जास्त बांधलं जातं बघा अजिबातही यामध्ये ताक शिल्लक नसल्यामुळे फक्त एक एकच पोह्याचा एकच चमचा वेरी शिल्लक असती आता हे जे कडाला जे तुपाचं लागलेलं ला आहे तेही आतमध्ये ओढून घेऊ चमच्याच्या सहाय्याने आता हे तूप काढवायचं बंद केलेलं आहे आणि आता त्यानंतर बंद केल्यानंतर त्या आपआपासह चॉकलेटी बेरी झालेली आहे जास्त काळी झाली की तूपही काळ्या मानलं जातं आणि तूपही एकदम पिवळ्यासं झालेलं आहे आता यामध्ये ह्या जी ही जी तूप गाळल्यानंतर ही बेरी त्याच कढाईत ठेवली त्यामध्ये एक पोह्याचा चमचा गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे कमी हीटमध्ये आणि त्याच चमच्यानी सुखं खोगं ते असं मिक्सरच्या भांड्याला एकदम बारीक पाणी न घालता त्याचा कुट केला तोही एक चमचा घातला त्यानंतर ते थोडंसं भाजल्यानंतर पुन्हा एक चमचा गूळ टाकलेला आहे गुळही यामध्ये छान असा मिक्स केला आता हे थोडंसं कडक झालेलं आहे त्यामुळे पेढे काय बांधल्या जायचे नाही त्यामध्ये थोडीशी एक चमचा साई टाकली आणि त्याचा मस्त असा खवा जसा बनवतो तसा गोळा झालेला आहे चवीलाही तेवढं छान असा हा पेढा लागतो आता वेलदोड्याची पूड टाकायचं लक्षात नव्हती वेलदोड्याच्या आता एक चिमूट आता पेढे बांधल्या जात आहे म्हणजे अशा पद्धतीने हे पेढे बनले जात आहे आता थोडीशी चवीसाठी वेलची पूट टाकलेली आहे आजी पलीकडे गेल्या होत्या पण आजीने सांगितलं या पद्धतीने पेढे बनवले त्याच पद्ध पद्धतीने पेढे बनवले आणि त्याच पद्धतीने सोपं काम आजीने माझ्याकडं ठेवलं या पद्धतीने मस्त असे पेढे बनवून बघा खूपच छान चवीला लागते